हाय फ्रेंड्स, तर मी आज बनवणार आहे होममेड मोमोज. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोमोज बनवण्यासाठी मी इथे कोबी, गाजर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता एका पॅनवरती मी थोडंसं तेल टाकून कोबी फ्राय करून घेणार आहे. कोबी हा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. दोन मिनटं कोबी फ्राय करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा टाकायचा आहे. यालाही आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आपण ही आता मोमोची फिलिंग बनवत आहोत. आता मी यात किसलेलं गाजर टाकून घेणार आहे. गाजर हे आपले व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून एकजीव करून घ्यायचं आहे. मोमोची फिलिंग ही आपल्याला ड्राय ठेवायची आहे, ओलसर नाही करायची. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यावरती हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे व यामध्ये मी आता थोडासा काळी मिरी पावडर टाकणार आहे आणि सोया सॉस टाकणार आहे. एक दोन चमचे सोया सॉस यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून याला थोडंसं चायनीजसारखा टेस्ट येईल. सोया सॉस टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी एक चमचा व्हिनेगर टाकणार आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता ही आपली मोमोजमध्ये भरण्याची फिलिंग रेडी झालेली आहे. आता हिला मी थंड करून देणार आहे. ही थंड होतोपर्यंत आपल्याला मोमोजचे पीठ मळून घेऊ. यासाठी मी एक वाटी मैदा इथे घेतलेला आहे व यावरती मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकणार आहे. आता मी यात चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला लागण असंच पाणी टाकायचं आहे.
जसं लागेल तसं पाणी आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे व हे पीठ एकजीव करून मळून घ्यायचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की हे पीठ नेहमी घट्टच मळायचं आहे, जेणेकरून आपला मोमोजची फिलिंग व्यवस्थित करता येईल. आणि पुन्हा मी याला तेल लावून परत मळून घेतलं आहे आणि याला दहा मिनटं भिजू द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आता या याची आपण एक चपाती लाटून घेणार आहोत. याला पुन्हा एकजीव मळून घ्यायचं आहे तेल लावून आणि याची चपाती आपल्याला लाटायची आहे. किंवा तुम्ही याचे छोटे छोटे गोळे करून पुरी एवढा आकार देऊन लाटलं तरी चालेल. मी सगळ्याचा शेप एकसारखा यावा म्हणून ही मोठी लाटून घेणार आहे. या प्रकारे मी याची एक चपाती लाटून घेणार आहे. हे एकदम आपल्याला पातळ लाटायचे आहे, जाड ठेवायचे नाही. जाड ठेवली की मोमोजची चव बिघडते, त्यामुळे एकदम पातळ आपल्याला अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. चारही बाजूने तिला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आता हिला मी छोट्या छोट्या यांनी कट करून घेणार आहे. असे छोटे छोटे पुऱ्यांसारखे आकार आपल्याला घ्यायचा आहे. यामुळे आपले सर्व मोमोज हे एकाच साईजचे येतील. मोमोजची फिलिंग आपली ही थंड झाली असेल. आता आपण मोमोज भरायला घेऊ. या प्रकारे तुम्हाला हव्या तेवढ्या क्वांटिटी तुम्ही मोमोज भरू शकता आणि याला दोन्ही साईडनी पॅक करायचं आहे. तुम्हाला जसा हवा तसा आकार तुम्ही याला देऊ शकता. अशा प्रकारे हे सर्व मोमोज मी भरून घेणार आहे. आता एका चाळणीला थोडंसं तेल लावून मी मोमोज यावरती स्टीम करायला ठेवणार आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे. एक पाच ते सहा मिनटं आपल्याला हे झाकण ठेवून स्टीम करून घ्यायचं आहे. आता हे स्टीम होतोपर्यंत आपण टोमॅटो सॉस बनवायला घेऊ, जो आपण मोमोजबरोबर खाणार आहोत. यासाठी सात ते आठ लाल बुंद टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. आता एका कढईमध्ये ते टोमॅटो टाकायचे आहेत. त्यावरती चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मी टाकणार आहे आणि एक छोटा कांदा चिरून टाकणार आहे आणि दोन तीन लाल मिरच्या टाकणार आहे.
याला आता झाकण ठेवून दोन मिनटं शिजून देणार आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून याला मी झाकण याचं काढणार आहे. आता मी यात चवीनुसार मीठ टाकणार आहे व याला व्यवस्थित मिक्स करून पुन्हा दोन मिनटं हे झाकण ठेवून शिजून देणार आहे. आपलं टोमॅटो एकदम सॉफ्ट झाले पाहिजे अशा पद्धतीने याला आपण शिजवायचं आहोत. पुन्हा याच्यावरती मी झाकून ठेवून याला दोन मिनटं शिजू घेणार आहे. या प्रकारे आपलं टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे. याला आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून फिरवून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट आपलं ही करायची आहे आणि कढईमध्ये या थोडंसं तेल टाकून हे आपल्याला ओतायचं आहे. आता यामध्ये थोडीशी साखर मी टाकणार आहे आणि साखर टाकल्यावरती थोडंसं व्हिनेगरही टाकणार आहे, जेणेकरून आपले हे सॉस दोन ते तीन महिने टिकतो. आता याला व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे आणि पाच मिनटं याला शिजू देणार आहे. तुम्ही पाहू शकता हा होममेड टोमॅटो सॉसही आपला तयार झाला आहे. याचा थिकनेसही तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे हा एकदम घट्टच ठेवायचा आहे आणि हा आपला टोमॅटो सॉसही रेडी झाला आहे. मस्त आता याला आपण मोमोज बरोबर खायला घेणार आहोत. या प्रकारे तुम्ही याचा थिकनेस चेक करू शकता. एकदम घट्ट असा हा टोमॅटो सॉस आपला रेडी झाला आहे. ब मा मार्केटमधनं टोमॅटो सॉस घेऊन येण्यापेक्षा आपला टोमॅटो सॉस तुम्ही असंच घरच्या घरी बनवून ठेवू शकता. दोन तीन महिने आरामशीर राहा पुरतो. असाच घरच्या घरी टोमॅटो सॉस करून याला असंच थंड झाल्यावरती एका प्लॅस्टिकच्या याच्यामध्ये कंटेनरमध्ये मी भरून पॅक करून ठेवून देणार आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त हा टोमॅटो सॉस तयार झाला आहे. याचा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि याची थिकनेसही खूप छान आहे. आता आपण स्टीम झाले मोमोज एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि या प्रकारे आपला होममेड टोमॅटो सॉस आणि होममेड मोमोज हे रेडी झालेले आहेत. मुलांना बाहेरचं खाऊ घालण्यापेक्षा असं घरच्या घरी तुम्ही बनवून हेल्दी आणि टेस्टी खायला देऊ शकता. हे मोमोज तुम्ही मैदा न वापरता गव्हाच्या पिठात केले तरीही खूप छान लागतात. मी थोडासा मैदा आणि गव्हाचं पीठ हे एकत्र करून मोमोज बनवले होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.